नमस्कार, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने शेवभाजी कशी बनवायची ती रेसिपी दाखवणार आहे. तर रेसिपी पूर्ण बघा, स्किप न करता, आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन लवकर मिळेल. तर आज आपण या भाजीमध्ये कोणकोणते मसाले लागणार आहे ते बघणार आहोत. तर चला पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया.
तर इथे अद्रक घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, त्यानंतर दोन कांदे घेतलेले आहेत आणि खोबरं घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, कांदा, खोबरं, लसूण, अद्रक हे भाजून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपण कांदा कापून घेऊया. तर कांद्यावरची साल काढून घेतलेली आहे मी आणि तीन ते चार लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर अद्रकवरची सुद्धा साल काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला कांदा धुवून घ्यायचा आहे आहे बघू शकता असा काळा असल्यामुळे कांदा धुवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर दोन्ही कांदे छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, चॉपिंग बोर्डवर कांदे कट करून घ्यायचे आहेत. तर कांदे आपण कट करून घेऊया. असं लांब चिरून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. तर दोन्ही कांदे चिरून घेते मी. तर कांदा आपला कट करून झालेला आहे. आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तवा छान गरम झालेला आहे, यावर आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा, अद्रक, खोबरं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर कांदा आपला इथे छान असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं तेल. थोडंसं तेल टाकूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला लसूण आणि अद्रक भाजून घ्यायचे आहे. लसणाच्या पाकळ्या मोठ्या असल्यामुळे मी ह्या तीन ते चारच घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे खसखस. लसूण आणि अद्रक छान असं आपलं भाजून झालेलं आहे. तर थोडीशी खसखस घालूया यामध्येच, अगदी थोडी खसखस घेतलेली आहे. आणि आपल्याला छान एकदा हे फिरून घ्यायचं आहे. तर हे आपलं छान भाजून झाल्यानंतर आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे.
खोबरं भाजताना आपल्याला सतत फिरवत राहायचं आहे चमच्यानी, नाहीतर खोबरं जळून जातं त्यामुळे. आणि लवकर भाजून निघतं खोबरं, जास्त वेळ लागत नाही खोबरं भाजायला. खोबरं किस असल्यामुळे लवकर भाजलं जातं. एका मिनिटाच्या आत आपलं खोबरं भाजून होतं. जास्त करपू द्यायचं नाही, थोडासा ब्राऊन कलर द्यायचा. तर इथे खोबरं आपलं छान असं भाजून झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये हे खोबरं किस आपल्याला काढून घ्यायचं आहे. ज्या प्लेटमध्ये अगोदर आपण कांदा टाकलेला आहे त्याच प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड झाल्यानंतर आपल्याला याचा मसाला करून घ्यायचा आहे. तर इथे आपला मसाला रेडी झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर तेल इथे आपलं छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कांदा. तर एक छोटा कांदा कापून घेतलेला आहे मी बारीक चिरून छान. तर तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. कांदा छान ब्राऊन झाल्यावर आपल्याला यामध्ये टाकायची आहे हळद. कांदा छान ब्राऊन झालेला आहे तर यामध्ये आपल्याला टाकायचा अर्धा चमचा हळद. त्यानंतर आपल्याला टाकायचे जिरे पावडर, अर्धा चमचा घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये एक छोटा टोमॅटो टाकलेला आहे मी छान असा बारीक कट करून. यामध्ये आता आपल्याला टाकायचा आहे मसाला. चमच्याने काढून घेऊया. तर यामध्ये आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली नाही, कारण की आपण मसाल्यासोबत अद्रक लसूण वाटून घेतलेलं आहे त्यामुळे टाकलेली नाही. आता आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे, कमी गॅसवरच आपल्याला हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. तर एक मिनिटभर छान असा मसाला आपण परतून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कोल्हापुरी शेव मसाला. तर ही पूर्ण पॅकेट मी टाकत आहे यामध्ये. यामध्ये आता आपल्याला दुसरा मसाला ॲड करायची गरज नाही आहे. तर छान व्यवस्थित आपण परतून घेऊया.
आणि एक ते दोन मिनिट छान आपल्याला हे परतून घ्यायचा आहे मसाला. कमी गॅसवरच आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही किंवा मीडियमसुद्धा करायची नाही. कमी गॅसवरच आपण एक ते दोन मिनिट छान हे परतून घेऊया. तर या मसाल्यामध्ये पहिलेच तिखट असतं, तरीसुद्धा मी थोडंसं तिखट टाकत आहे. थोडं मला फिक्कं वाटत आहे ते, त्यामुळे थोडंसं अर् अर्धा चमचा तिखट टाकलेलं आहे. आणि यामध्ये मीठसुद्धा असतं, मीठसुद्धा आपण चेक करूनच टाकणार आहोत. तर आता छान आपण एक ते दोन मिनटं छान हा मसाला कमी गॅसवरच होऊ द्यायचा आहे आपल्याला. तर दोन मिनिट छान असा आपला मसाला परतून झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. पाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हे मिक्सरच्या भांड्यामधलंच पाणी टाकत आहे मी. परत आपल्याला एक ग्लासभर पाणी टाकायचं आहे यामध्ये. परत पाणी टाकूया आणि छान आता आपल्याला व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे. तर एवढं पाणी पुरेसं आहे. तर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. यामध्ये मिठाचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे थोडंसं मीठ टाकते मी. तर अर्धा चमचा मीठ टाकूया, कारण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ आहे, त्यामुळे अर्धा मसाला अर्धा चमचाच मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि कमी गॅसवर आपल्याला ही भाजी होऊ द्यायची आहे. थोडीशी कसुरी मेथी टाकूया वरतून आणि दहा मिनटं आपल्याला कमीच गॅसवर ठेवायची आहे भाजी. दहा मिनटं झाल्यानंतर आपण बघूया. तर गॅसची फ्लेम मी मोठी केलेली होती, आता छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम करायची आहे कमी आणि दहा मिनटासाठी आपल्याला कमी गॅसवर छान भाजी शिजून घ्यायची आहे. दहा मिनटानंतर आपण बघूया. तर दहा मिनिट झालेली आहेत आणि बघू शकता खूप छान असं तेल सुटलेलं आहे भाजीला. तर आता यामध्ये आपल्याला शेव टाकायची नाही. जर आपल्याला लगेच जेवण करायला जर तुम्हाला बसायचं तेव्हा यामध्ये शेव टाकायची आहे, कारण आपण लगेच यामध्ये शेव टाकले तर काय होतं, ते शेव थोड्याच वेळात मऊ होतात, त्यामुळे लगेच टाकायचे नाही. तर चला आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर एका प्लेटमध्ये शेवभाजीचा रस्सा टाकून घेतलेला आहे मी. आता आपल्याला काय करायचं आहे, यावरती अशी शेव टाकायची आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की करून बघा शेवभाजी, खूप छान आणि चविष्ट होते. आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वरतून थोडासा रस्सा टाकूया. एकदम जबरदस्त आपली शेवभाजी ते रेडी झालेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकूया.